नमस्कार, बिरदेव डोणे यांच्यावरील माझे एक गाणं आहे. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला एक गाणं. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. अपार कष्ट करुना घाम गाळून, अपार कष्ट करुना घाम गाळून, पल्ला त्याने यशाचा गाठला, पल्ला त्याने यशाचा गाठला. अधिकारी झाला, अधिकारी झाला, बिरदेव डोणे अधिकारी झाला, अधिकारी झाला. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. धनगर समाजाचा स्वावलंबी स्वाभिमानीपणाचा, धनगर समाजाचा स्वावलंबी स्वाभिमानीपणाचा, अपार ध्येय ध्यासाचा क्लास वन अधिकारी झाला, क्लास वन अधिकारी झाला. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. जिद्द चिकाटी अपार, इच्छा तयारी फार फार, जिद्द चिकाटी अपार, इच्छा तयारी फार फार, अपार संयम सहनशीलता, आत्मविश्वास स्वतःवर फार फार. ध्येयाचा पल्ला त्याने गाठला, ध्येयाचा पल्ला त्याने गाठला. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. कष्टात राबत रात्रंदिवस संघर्ष करत, कष्टात राबत रात्रंदिवस संघर्ष करत, गाढा अभ्यास त्याने केला, अपार परिश्रमाने स्वप्नाचा बाग सजवला, स्वप्नाचा बाग सजवला. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. अपार संकट अडचणी दुःखाचा निकाराने धैर्याने सामना त्याने केला, अपार संकट अडचणी दुःखाचा निकाराने त्याने सामना केला. अपयशास समस्यास झुगारून प्रयत्नांती प्रयत्न करून तो बॉस बनला, अपयशास समस्यास झुगारून प्रयत्नांती प्रयत्न करून तो बॉस बनला, तो बॉस बनला. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. खंडोबाची अपार साथ, आईवडिलांची खूप खूप साथ, खंडोबाची अपार साथ, आईवडिलांची खूप खूप साथ, मित्रांनी दिली खूप खूप साथ, सर्वांच्या आशीर्वादाने तो मोठा मोठा साहेब झाला, सर्वांच्या आशीर्वादाने तो मोठा मोठा साहेब झाला. I P S झाला, I P S झाला, बिरदेव डोणे मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला, मोठा साहेब झाला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.